हॅलो यूट्यूब फॅमिली, कशा आहात सगळे? तर इथे माझी आई तुरीच्या शेंगा तोडत आहे. आपण आज मस्त अशी झणझणीत अगदी सोप्या पद्धतीने तुरीच्या सोल्याची भाजी बनवणार आहोत. हे बघा, शेंगा आणल्या आहेत, सोले पण काढलेले आहेत एक वाटी मी इथे सोलून. आता आपण याला छान असं कढईत टाकून मस्त भाजून घेऊया. सोल्यांना हलवत राहायचं. हे बघा, झाले आहेत आपले सोले भाजून. आता आपण हे आता साईडला काढून घेणार आहोत. आता आपण इथे आपल्या वाटणाची तयारी करणार आहोत. इथे मिरच्या घेतलेल्या आहेत हिरव्या मी, लसूण, आधी लसूण आणि मिरच्या मी मिक्सरमधून काढून घेतलेल्या आहेत बघा. मग नंतर यामध्ये सोले टाकून घेतलेले आहेत. आधी फिरून घ्यायचे आणि थोडंसं पाणी नंतर घालून घ्यायचं. आबडधोबडच आपल्याला वाटून घ्यायचे आहेत, एकदम बारीक फाईन अशी पेस्ट नाही बनवायची त्याची. हे बघा, अशा प्रकारे झालं आहे आपले वाटून. हे बघा, बारीक नाही आहे, आबडधोबडच घेतलेलं आहे आपण वाटून. आता कढईमध्ये तेल घेते, त्यात घालूया मोहरी एक चमचा. मोहरी चांगली तडतडली की त्यात घालून घेऊया जिरं थोडंसं आणि लगेच यामध्ये ते सोल्याची भरड आपण टाकून घेणार आहोत. तिथे साईडला मी हळद टाकून घेतलेली आहे थोडीशी. याला छान असं हलवून घ्यायचं आहे आपल्याला आणि यात पाणी घालून घेऊया आपण. आपल्याला जेवढं हवं आहे पाणी तेवढं आपण घालू शकतो. हे बघा, चांगलं याला मिक्स करून घेऊया. पाणी घालून झालेलं आहे आपलं. छान याला मस्त मिक्स करून घेऊया. इथे मीठ घालून घेऊया चवीनुसार. थोडीशी कोथिंबीर घालून घेते वरनं आणि याला आता छान अशी उकळी फुटू देऊ आपण. हे बघा, जास्त काही पातळ नाही, जास्त घट्ट पण नाही. खूप सुंदर लागते ही भाजी. हे बघा, अशा प्रकारे आपली भाजी रेडी झाली आहे. नक्की ट्राय करा तुम्ही. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.